नमस्कार. आजकालच्या युगामध्ये सर्वांनाच म्हणजे पुरुषांना, महिलांना कंबरदुखीचा खूप त्रास होत आहे. पहिल्या काळी अजिबात कंबरदुखी हा प्रकार नव्हता, कारण की त्यावेळेला सगळी कामे हे बसून व्हायची. थोडीफार उभारणी होत होती, मात्र कंटिन्यू उभा राहणे किंवा कंटिन्यू बसणे अशी कामे अजिबात नव्हती. पहिल्या काळातल्या महिला बसून स्वयंपाक करणे, कपडे धुणे, भांडी घासणे अशी कामं करत होती. आता ती सर्वच कामे महिला उभा राहूनच करतात. त्यामुळे शक्यतो महिलामध्ये तर कंबरदुखीची खूप म्हणजे खूप प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा कंबरदुखीचं मेन कारण आहे हे भरपूर वेळ उभा राहून काम करणे किंवा उभा राहून वाकून ओझेची कामे करणे. आता शहरामध्ये नाही, खरं खेड्यामध्ये शक्यतो महिलांना ओझे उचलण्याचे काम भरपूर प्रमाणात असतं. त्याच्यानेच तुमची कंबरदुखी वाढते, कारण की कमरेवरती ताण पडतो. आपले कॅल्शियमची कमतरता असल्यामुळे आपल्या कमरेत ताकद राहत नाही. त्याच्याने शक्यतो उभा राहून काम करू नका, थोडंफार बसून थोडंफार उभं राहून काम करा. हे मुख्य कारण आहे. महिलांमध्ये दुसरं महत्त्वाचं कारण असं असू शकते की डिलिव्हरी सिझर पद्धतीने होणे किंवा नॉर्मल डिलिव्हरीमध्ये खूप त्रास होणे किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर पुरेशी विश्रांती न घेणे, बराच वेळ डिलिव्हरीनंतर एका जागेला बसणे किंवा डिलिव्हरीनंतर पौष्टिक असा आहार न खाल्ल्यामुळे देखील नंतर नंतर कंबरदुखीचा त्रास उद्भवू शकतो व तो परत अजिबात कमी होत नाही. त्यामुळे शक्यतो डिलिव्हरीमध्ये होईल तेवढी विश्रांती घेणं आवश्यक असते. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे आपली हाडे मजबूत करण्यासाठी जे कॅल्शियम, लोहची गरज असते ती आपण जो आहार घेतो त्याच्यामध्ये अजिबात आपल्याला मिळत नाही. त्याच्यामुळे तुमचे हाडे कमजोर होतात, मणक्याचाही झीज होते व त्याच्याने तुम्हाला कंबरदुखीचा त्रास उद्भवू शकतो. महिलांमध्ये तर त्यांचा आहार अजिबात व्यवस्थित नसल्यामुळे त्यांनाही कंबरदुखीचा त्रासला सामोरे जावं लागते. त्यामुळे शक्यतो आहारामध्ये लोह, कॅल्शियम याचे प्रमाण भरपूर असेल असाच आहार घ्या. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या वयानुसार तुमचे वाढतं वजन व तुमच्या शरीराला जो आवश्यक असा व्यायाम हवा असतो तो नसल्यामुळे देखील तुमची कंबर दुखू शकते, कारण की तुमच्या शरीराचे ओझं तुमची कंबर पेलवू शकत नाही व व्यायाम नसल्यामुळे तुम्हाला थोडासा शरीराला ताण पडला किंवा कमरेवरती थोडासा लोड पडला तरी देखील तुमची लगेच कंबर दुखू शकते. त्यामुळे वजन आणि व्यायाम याच्यावरती तुम्ही नक्कीच लक्ष द्या.
तुमची जर झोपण्याची पद्धत चुकीची असेल किंवा तुम्ही झोपण्यासाठी जो बिछाना वापरता, जो बेड किंवा जी गादी वापरता ती जर व्यवस्थित नसेल, एकदम कडक अशी असेल किंवा खालवरती असेल, तर अशा वेळेला देखील तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या मणक्याचा त्रास होऊ शकतो, कंबरदुखीचा होऊ शकतो, गुडघेदुखीचाही होऊ शकतो. त्यामुळे आपण झोपताना कशावरती झोपतोय व कशा पद्धतीने झोपतोय या गोष्टीकडे तुम्ही अवश्य लक्ष द्या. त्याच्याने तुमच्या शरीराचे पूर्ण रचना अवलंबून असते. जेवढी तुमची झोपण्याची व्यवस्था चांगली असेल तेवढं तुमचं शरीर चांगलं राहतं. त्यामुळे तुम्हाला जर माझे हे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.